अर्धापूर तालुक्यातील चोरंबा येथे दरवर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी केली जाते. याही वर्षी दिनांक नऊ जून रोजी विविध सामाजिक उपक्रमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गंगाप्रसादजी काकडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती कानोडे, तसेच प्रमुख व्याख्याते म्हणून हरिभक्त पारायण महेंद्र महाराज मस्के यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. उपस्थित मान्यवरांनी प्रथमतः पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच जयंतीनिमित्त मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अनेक गरजू रुग्णांनी नेत्र तपासणीचा लाभ घेतला. तसेच सायंकाळी गावातील मुख्य रस्त्याने भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली.
जय मल्हार. माझं नाव भैया पाटील आबुके, चोरंबा येथील रहिवासी आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त आज विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. तसेच या कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर, नेत्रदान तप नेत्र तपासणी व तसेच मोफत चष्मा वाटप, तसेच व्याख्यानाचा कार्यक्रम आणि अन्नदान वाटप आणि एक दुपारनंतर आमचा होईल एक मिरवणुकीचा कार्यक्रम, असे दरवर्षीप्रमाणे आम्ही विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच यावर्षी सुद्धा या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख व्याख्याते म्हणून हरिभक्तपरायण महेंद्र महाराज मस्के यांची उपस्थिती लागली. आपल्या अर्धापूर तालुक्याचे नगराध्यक्ष छत्रपती दादा कानोडे यांची सुद्धा उपस्थिती लागली. हिंगोली जिल्ह्याचे बुद्धिजीवी नेते, ओबीसी संघर्ष सेना जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रविभाऊ शिंदे यांची सुद्धा इथे उपस्थिती लागली. आपल्या आपल्या पारडी नगरीचे सरपंच तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक निळकंठ अण्णा मदने यांची सुद्धा इथं उपस्थिती लागली व तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आवर्जून खास आमच्या इथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी जन्मोत्सव हा मिरवणूकच न काढता आम्ही विविध उपक्रमाने साजरा केला आहे. तसेच महिलांचा सुद्धा योग्य प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना आमच्याकडून व आमच्या जय मल्हार संघटना चोरंबा वाशिया यांच्याकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.